मधील कृष्णाजी पाटलांचा मळा का फेमस आहे आणि तिथे गजानन महाराजांनी कोणती लीला केली आणि ब्रह्मगिरीला प्रचिती कशी आली हेच मी तुम्हाला सांगणार आहे. तर तोपर्यंत घ्या फॉलो करून. आणि आज मार्गशीर्ष महिन्यातला जो पहिला गुरुवार आहे आणि पहिल्या गुरुवारी जर तुम्हाला व्हिडिओ तुमच्या स्क्रीनवर आला असेल तर तुम्ही लाईक करून जा आणि फॉलो करून जा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर सांगतोय काय घडलं होतं. तर सर्वप्रथम जय गजानन माऊली. तर महाराज एक दिवस असाच कृष्णाजींच्या मळ्यात जायला निघाले आणि मळ्यात गेले आणि तिथं शिवजींचं मंदिर होतं आणि त्या मंदिरात गेले आणि तिथे त्यांच्या मळ्यातच ते मंदिर होतं आणि तिथं कृष्णाजी पाटील जे होते मळ्यामध्ये आपल्या भाजीपाला वगैरे पिकं घ्यायचे आणि तिथे मग महाराज गेले आणि तिथं लिंबाचं मोठं झाड होतं आणि तिथं महाराज जाऊन बसले आणि कृष्णाजी पाटलांना म्हटलं की मला इथं निवारा करून दे, मला इथं खूप रमणीय वातावरण आहे, मला खूप इथं करमते. तर कृष्णाजी पाटील म्हणाले ठीक आहे महाराज, मी करून देतो. तर निवारा वगैरे करून दिला आणि कृष्णाजी पाटील महाराजांचं जेवण झाल्याशिवाय जेवण पण करत नव्हते. म्हणजे त्यांना पण त्यांची गोळी लागली होती, त्यांचं दर्शन झाल्याशिवाय ते जेवण करत नव्हते किंवा मग रानातलं जे पाणी वलवायचं आहे किंवा दारं धरायचं आहे ते करत नव्हते कामं. महाराजांचं दर्शन घेऊन सर्व कामं चालू करायचे. तर असं करता करता एक दिवस काय झालं, ब्रह्मगिरी गोसावी आले. तर लोकांचे एवढे गजानन महाराजचे चमत्कार ऐकून तळपायातली आग मस्तकात गेली. ब्रह्मगिरी गोसावी म्हणाला की आपल्याला कृष्णाजींच्या मळ्यातच जायचं आज आणि तिथंच जेवण करायचं. त्यांनी गजानन महाराजांच्या समोरच त्यांना म्हटलं की आम्हाला शिरा आणि पुऱ्यांचं जेवण पाहिजे उद्या. तर कृष्णाजी पाटील त्यांना म्हणाले की आज बेसन आणि भाकरी तयार आहेत, त्या जेवून घ्या तुम्ही आणि उद्याच्याला आपण शिरा आणि पुरी ठेवू. तर तेवढ्यातच गोसावी वगैरे त्यांच्यासमोरच विहिरीपाशी जेवायला बसले. ब्रह्मगिरी गोसाव्यांचं जेवण झालं आणि ब्रह्मगिरी गोसाव्यांचे शिष्य जे होते ते लाईनीमध्ये बसले होते आणि गजानन महाराज पलंगावर बसले होते आणि समोरच पोथी वाचण्यास सुरुवात केली. निरूपणासाठी त्यांनी एक श्लोक घेतला, नैनन छिंदंती शस्त्राणी नैनम दहती पावकः. राहिलेला व्हिडिओ मी पार्ट 2 मध्ये टाकणार आहे, तर लगेच बघा, सांगतोय.